आषाढ अमावस्येपासून सुरुवात होते महिन्यांच्या राजाची, अर्थात श्रावणाची. आणि आषाढ अमावस्येला म्हणूनच खूप महत्व आहे. याच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं किंवा दिव्यांची अवस असंही म्हटलं जातं. मात्र काही समाजकंटकांनी याला गटारी असं नाव दिलंय. खरं तर तो शब्द गटारी नसून गतहारी अमावस्या असा आहे. गतहार हा शब्द मुळात गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला आहे. गत या शब्दाचा अर्थ होतो त्यागलेला आणि गतहारी या शब्दाचा अर्थ होतो त्यागलेला आहार. श्रावणापासनं अनेक गोष्टींचा त्याग केला जातो, सात्विक आहार घेतला जातो, मांस आणि मदिरा यांचं सेवन केलं जात नाही आणि म्हणून या अमावस्येला गतहारी अमावस्या म्हणतात. पण याचा अपभ्रंश होऊन वाटेल तसा अर्थ घेऊन लोकांनी त्याचं गटारी नाव करून टाकलंय. पण हे थांबायला हवं. आपल्या संस्कृतीचं रक्षण आपणच करायला हवं.